वड्डी ग्रामपंचायत वड्डीचे गटनेते श्री महेंद्रसिंग शिंदे सरकार यांनी संघर्षयोद्धा मनोज जरांगे यांची भेट घेतली संघर्ष संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी तसेच संदर्भात माहिती घेऊन आवाहन करण्यात आले मिरजेतील हॉटेल क्रिस्टल येथे मराठा समाजाचे नियोजन बैठक पार पडली यावेळी वड्डी ग्रामपंचायत वड्डीचे गटनेते महेंद्रसिंग शिंदे सरकार आणि वड्डी ग्रामस्थांच्या वतीने पाठिंबा देण्यात आला म्हणून दादा धारंगे पाटील दादांनी दिलेल्या मार्गदर्शित सूचना घेऊन पुढे चलो मुंबई यासाठी वडी ग्रामस्थांनी आणि जवळपासच्या गावांनाही चलो मुंबई संदर्भात माहिती देण्यासाठी आजपासून सुरुवात केली असे शिंदे सरकार यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली वडी ग्रामपंचायत गटप्रमुख महेंद्रसिंह बाळासाहेब शिंदे सरकार व त्यांच्यासोबत उपस्थित ग्रामस्थ महादेव तरतुरे विजय शिंगणे गणेश पुणेकर मुकेश वाघमारे भरत पाटील अर्जुन पवार अविनाश पवार राजू चव्हाण विजय शेंडगे हे सर्व नागरिक उपस्थित होते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस मनोजादा घराजी पाटील मिरजेला भेट दिलेले आहेत व त्यांना आम्ही सर्वजण पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे व त्यांची पुकार आहे की एकोणतीस ऑगस्ट चलो मुंबई तेवढ्यासाठी आम्ही गायाची जयंत तयारी करत आहोत